तर मंडळी बघताय ना, लग्नाच्या सोमवार निमित्त अशा प्रकारचं जेवण बनलेलं आहे. हे गोड जेवण असतं. फणसाची भाजी, तिलकुटाची भाजी, भोपळ्याची भाजी अशी पूर्ण ही भाजी असतात.
पाच एका जणांची अगो थोरले बाय वाई देवापुरते आम्ही चालतो.
निकालाची फोडणी.
आता निकालाची पुढे दाखव.
नंदाई आले जेवण करायला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या आमच्या मूळ घरी, खाली जो आमचा गणपती बाप्पा बसतो तिकडे, त्या मूळ घरी सोमवार आहे. सोमवार म्हणजे लग्न झाल्यानंतर बऱ्याच जणांचे गोंधळ असतात. तर आमचे गोंधळ नसतात, आमचं देवाचा, आमची कुळदेवत आहे तिचा सोमवार घालायला लागतो. म्हणजे सोमवार म्हणजे उपवास वगैरे असतात आणि ते एक विधी असतं, ते करावं लागतं. तर तो आमच्या लग्नाचा झालेला आहे. आमचे दादा एक दुसरे आहेत, त्यांचा आज आहे. तर योगायोगाने म्हटलं चला तुम्हाला ते दाखवतो कशा प्रकारे होतं, काय काय असतं. तर ते आमच्या मूळ घरी जातो आता मी. गावाकडचं वातावरण, सगळ्या अंगणामध्ये सध्या सगळा माल पडला, सगळा खेळूक माळूक. इकडे सगळे डप्पर वगैरे ते आम्हाला वापरायचे लादीला खाली इकडे. आणि आई बघा, नमस्कार आई, कशी आहेस?
हाय, बरी आहे.
आता आपण कुठे चाललो आहे खाली?
आता खाली आज सोमवार आहे ना, देवजीच्या लग्नात देवाचा आपलं ते चौक बिव भरतील मग.
हां, सोमवार सोमवारात काय असतं देवाचा? आता टाईम आहे अजून.
अ, हो आता भरतील.
हो, तर चला, उपवासकरी असतात.
हो, सात जण.
किती उपवासकरी असतात? सात जण उपवासकरी असतात. कडक असतो तो हातचा.
सात जण हो.
आणि उद्याला मंगळवार असतो, म्हणजे हा त्याच दिवशी होतो सोमवार मंगळवार, पण तो महिन्यात ठराविक महिन्यामध्ये होतो ना. कधी, कुठल्या कुठल्या महिन्यात?
हो. आय आता हो मायमध्ये.
मार्गशीर्षमध्ये, मायमध्ये. आता मायमध्ये होतात काय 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 मार्गशीर्षमध्ये होतात.
हो, ह्याला पण होतात न- नवरात्र मे महिन्यात पण होतात.
हो ना.
हो.
तर चला बघूया खाली जाऊन. खाली आई आता मगाशी सकाळी जाऊन आली. जेवण वगैरे पण असतं ना?
हो, जेवण असतं आज. अ, म्हणजे भाजी फणसाची, भोपळ्याची, शेंगा, तिलकुटाची, आज गोडी भाजी.
हां, ओके. हो ना,
हो, आणि मंगळवारी तिखटी.
हां, ओके.
हं. तिथे पाय दिसतो का?
गावातून जायचं रस्ता आमच्या खाली मूळ घरी. झोपा काढतात रात्रीची, जागतात रात्री. हिचाच पिल्लू ओरडत होता ना रात्री?
हिचा यांचा ओरडा होता.
हम्म, रात्रभर ओरडत होता. सध्या गावात असे चवले वगैरे सुकत घालतात, सुकवाना, कारण चवळे जाता जाता ह्या टायमाला होतात.
कधी आला? आता आला?
आई बरे आहे ना?
हो, बरं आहे.
बा <laughs> अर्धा अर्धा मन गावाला, अर्धा मुंबईला असं आहे का?
कधी जाते काय समजत नाही. अहो सतीश, ये दापोलीत नाव दिलं म्हणलं क्रॉस जातीचं एक महिना दहा दिवसाचा बोकड आहे.
बरं आहेत ना? हा, कुठला? आलं मग. हो ना, तुमच्या प्रकाश बाबांच्याकडे बोकड बकरे आहेत सगळे ना?
साडे अकरा. ही नवीन जात आणलेली आहे कानपदाची.
वेगळं आहे ना?
हं, वेगळा आहे. या या आता बघा सामने बघू.
अरे ह्याची साईज मोठी होत असेल ना एकदम?
ते वर्षाचा अडतीस चाळीस किलो.
हम्म. आमच्याकडे मूळ घर आहे, तिथे आलोय. बुडा हो
बुडो ये.
त्यानंतर काय करायचं? पुसायचं. पहिले तर टाला बिला मांडायचं नाही
हो हो बाबा, टाळं आणायचे पहिले, टाळं नाही आणायचं.
पहिले.
अरे मी तुम्हाला आवाज काय
काय बरं आहेत ना
नंदा
नंदाई? आमचं जेवा देवाचं जेवण बनतंय.
आमच्या देवाचा देवा जेवण बनलं.
सगळ्यात पहिला तुम्ही दर्शन घ्या आमच्या कुलस्वामीचं.
त्याला उकडून बाया ना हा.
आमच्या देवाचं दर्शन घ्या.
दर्शन घ्या. आमचा गणपती बाप्पा इकडे बसतात.
हम्म. हो
आई हे हा असा सजलेलाच असतो काय?
हो.
तर आपलं असं मडकं असं बाबू सोमाराना त्यात ना वरण हो
आपल्या प्रत्येकाच्या घरी असतात ना?
हा हा वरणाचा आहे हा बघ.
सोमार हा वरणाचा आहे उडदाचा डाळ.
उडदाच्या वरण असतं.
आज म्हणजे तिखटाची नाही भाजी हो आज वरण, भोपळ्याची भाजी, फणसाची शेंगदाण्याच्या शेंगा झालाय ना.
आज वरण, भोपळ्याची भाजी, शेगड्याच्या शेंगा नाहायचा देवाचा आपला निवड.
तिकडे निवड झालंय.
भात पोळ्या.
आता पोळ्या बनवायच्या आज.
आई तुम्ही किती आलात मग?
मी कोण मी बुधवारी झाडं घ्या निकाल झाडं ह्याच्यात नाही निकाल.
ही आई हो. निकालाची फोडणी
हो, ही भावना कुठली करायची पुढे.
आता निकालाची पुढे दाखव.
आणि नंतर काय ते लागतात.
आता तेल टाकायचे ना वर असं टाकून ठेवायचं.
हा नंदाई आले जेवण करायला.
टाका.
गावची स्टाईल आहे.
दुसरा हवा ना पान खाया ना.
मिठातली भाजी ना?
हो, मिठाची तिलकुट ती ती
हा
मीठ त्याला बाई पाणी नवीन ना.
अशी तयारी करायला लागते. खोरे बघा कसे गेलेत वडाच्या पानाचे.
मग तच नवीन आता काढलेलं तेव्हा तसा.
हे देवासाठी लागतं सगळे साहित्य रेडी केलं लागतं. आणि कनारामध्ये काढतात बघा कसे. हवाई ना इकडे कणा काढले बघा कसे. इथे चौक भरणार.
नाही
काय
म्हणजे पंजिले चिंते चाय देते मला पियाला. नाही दुधाची चाय आहे.
हम्म. दुधाची.
हा?
वाटायचं आहे.
हे बघा आमची धाकटी आई.
हा वरणाचा.
<laughs> हे वाटाण्याचं वरण ना?
हा, आतमंदी लसूण, अं, धन, अं, बडीशाप, जिरी, खोबरा वाटायचा
हम्म. बडीशेप, खोबरा असं करून वाटायचं वरणाला.
वरणाला. देवाचा होता सोमार.
हम्म. आमची धाकटी आहे.
आज साधूच, आज साधूच सगळा.
हो, अशी ओटी आहे इकडे गणपतीत, आम्ही सगळे बसतात इकडे. आणि ज्याचा सोमवार आहे तो आमचा योग्य दादा. कसा आहे? बरं आहे ना? आणि इकडे मामा आहेत, त्यांचा मुलगा. आणि गावात तीन चार आहेत ना सोमवार?
चार आहे, चार.
चार आहेत. प्रत्येक महिन्यात नसतात, ठरलेले महिने असतात, त्या महिन्यातच असतं.
हा.
हम्म. गावाला शांत असतं या टायमाला, कोण नाही गावाला ना, घरं वगैरे बांधतात प्रत्येकांची.
आता आता मी आता
हम्म. शिमग्याला जातील. देवाचे म्हणतात नैवेद्यासाठी आणि सगळ्यांसाठी जेवण असतं ना, तर वडे म्हणतात ना हे,
हो, होय असतात.
आणि पीठ असतं ठेवलेलं असं.
पीठ ठेवायला सकाळी ठेवतात आयते वखत आंबाची नाही गरज काय तर वखत ठेवायचा ना.
हम्म. आंबाची गरज नसते. नंदा याच्यामध्ये एक्सपर्ट आहे.
सांग हवं हे पाच उपास
हा,
पाच.
तरी ही सा सांगितलं
पाच उपवास करेन, सात की पाच?
हो, पाच जण.
ही
हा.
नाही लोक म्हणते पाच उपास तरी का सांग.
तेव्हा मी म्हणताय आमच्या मोठ्याला सांगायला वाटेल एक
झोपा हाय.
कुळस्वामीचा चौक भरण्यासाठी गावातील ग्रामस्थ सगळे एकत्र येतात. गावात अजून चार पाच ठिकाणी सोमवाराचे कार्यक्रम होते, लग्नाचे हे विधी. तर त्यासाठी ग्रामस्थ पाटील वरिष्ठ असतात, ते एकत्र येऊन असं जो विधी असतो पारंपरिक तो करतात. त्याच्यामध्ये चौक भरणं असतं, एक घडी असते पांढऱ्या कापडाची, ती करतात. त्यानंतर मग तांदूळ का विशिष्ट पद्धतीने त्यावरती मांडलेले असतात, मांडावे लागतात. आणि गावातील बरेच सारे जे ग्रामस्थ आहेत ते खास करून सगळेच जण येतात. पाच उपासकरी असतात, त्यांनी सकाळपासून पूर्ण कडक उपवास त्यांना ठेवायचा असतो. आणि जो जसा उप खास करून हा सोमवार आहे नवरा मुलगा, तर त्याला तिथे हजर राहावं लागतं, कारण त्यावरती तांदूळ सोडावे लागतात. त्यानंतर मग एक विशिष्ट प्रकारचं गाऱ्हाणं बोललं जातं आणि ते गाऱ्हाणं बोलल्यानंतर मग ते तांदूळ आपल्याला या चौकावरती सोडायचे असतात. तर हे जे ग्रामस्थ आहेत, इकडे महिला पण आहेत, त्यासुद्धा खास करून जेवणाच्या तयारीसाठी आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या असतात. गावच्या ठिकाणी असे कुठल्याही प्रकारचे धार्मिक विधी घरातले एखाद्या वैयक्तिक जरी असतील ना, तरी गावातले महिला पुरुष एकत्र येऊन त्या ठिकाणी सहकार्य करत असतात.
बाय तू मामय काले श्री जात माता निवत करते तुपा वाचनी साखर साक्षात बाय माझे योगेशच्या लग्नाचा सोमवार आहे, तर त्यांच्या घरच्या.
माणसांना मुला माणसांना पोटभर अन्न मिळून देतील त्यांना सर्वांना सुखाची बाजूचं बना.
बाय तुघाचे साल बाई सोमाय महाराष्ट्र कुलस्वामी सती सत्वाला सुखाची बालश्री भोग राही. आई माझे योगेश राठाड याचा सोमवाराचा उपवास उपवासामध्ये तुझे माफी करते. दोरा गुरा मुला माणसा पोटभर अन्न मिळून देतील. बारा कली बारा युगा युगाच्या पडत पडले आई माझे मुंबई शहरामध्ये शेती येतील त्यांच्या सदस्य पाटील असेल त्यांच्या परिवाराला सुखाची बालश्री विनंती करतो. विनंतीला आत्मचा आश्रय होती आई माझे सोमवार.
प्रथम पाठ झाला कोमला शब्द केला सूर्यवदन झाला खनोखनी शाळे बन बने नाग जाबे उदूत पदाले बालकृष्णाले भाग द्या तुम्ही. नवता धन नवता धन पाव द्या पाटाच्या पाच लाख श्रीमुक्त आला पाच लाख कडीसा केसरी आंबा कुवाला केसरी कन्या तुम्हावती पुरेस लावली परेदारी लावला कुलसा बेल कुसा देवाची पहिला भाग द्या तुम्ही. कुंभार मांडगा ढोल केला वचनाने केली विनंती भाग द्या तुम्ही. हरणीची केली धरणी जुगात केले भाते विष्णू ब्रह्मगडसे गळा सारंग गळा वारंग लोचक मानू करू काय हा हा म्हणतात सव्वा कडीचे विचारती तुमच्या खावाना नाही तुम्ही द्या नकलत जाल वाटत जाल काटे काढाल दया देवा द्या पोई बांधा पाणी उदकाच्या बांधी बाई बांधा तेहतीस कोटी देवांचे नावे भाग द्या तुम्ही. धूप झालं धुपारती कापूस झालं वाती तुझा स्वर्गाचा बघत ना आकाशी पण शिडी नाही दर्या डागाचा पागना दुनिया डागाला वस्त्र नाही फक्त फुलं फुलं वाकवी त्याला सपनी देवा.
प्रत्येकाच्या गावी प्रत्येकाच्या कुळस्वामीचे वेगळे विधी असतात, तर ते नवीन पिढीने जाणून घेणं खूप गरजेचं आहे. कारण आपण नवनवीन गोष्टी आत्मसात करायच्या नादामध्ये आपल्या काही पारंपरिक रूढी परंपरानुसार जे आपले पूर्वजांनी दिलेल्या काही विधी आहेत त्या आपण विसरून नवीन गोष्टींकडे जास्त वळतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. आमच्या गावामध्ये एकूण पाच सोमवार होती, त्यातली झाली सगळी, सगळ्यांच्या घरी गेलेलो जिकडे देवाला माणसाचं काम असं झालेलं आहे. आता पुन्हा आमच्या घरी आलो, खाली तिकडे जाऊया. आई बसली हो. तर मंडळी बघताय ना, लग्नाच्या सोमवार निमित्त अशा प्रकारचं जेवण बनलेलं आहे. हे गोड जेवण असतं. फणसाची भाजी, तिलकुटाची भाजी, भोपळ्याची भाजी अशी पूर्ण ही भाजी असतात. आणि आमच्या ह्या सगळ्या घरातल्या महिला आणि पुरुष एकत्र ह्या नैवेद्याचा आस्वाद घेताना. नैवेद्य होता ना, नैवेद्याचं जेवण झालेलं आहे. दुपारच्या आता साडेतीन वाजलेले आहेत आणि उद्याची तयारी, उद्या मंगळवार, मंगळवारी पण कार्यक्रम असतो. उद्याला पण चौक भरत नाही ना,
हा का उद्याला नाही तर मग कोंबडा
उद्याला देवाचा दुसरा कार्यक्रम असतो, ते उद्याला असतो. इकडे वहिनी आई बसलेत दळायला.
झालाय. आता उद्याला गोड पाहिजे ना
हे घरगुती तांदूळ असतात त्याचे वडे करतात, घरगुती तांदूळ आहे.
देवाला घालून.
अजून हा बाहेरचा पीठ नाही लागत ना, घरातलंच पाहिजे दळलेला.
नाही, हा सोमवारा त्या वलईवर चालायचा आणि मग तो वड्यांना पीठ ठेवायचा.
हा, आणि ही जी खाली आहे ना पूर्ण जमीन असते ना, ती ओलाई केली जाते, म्हणजे एकदम ओला ओला असतो, एकदम नवीनच केलेली माती आता ही.
आणला कुठं
खोटा निघाला.
बाई ह्याला हा काय चांगलं का रे म्हणजे बाय का गो?
हा.
हे आहे फुसफुस आहे, दुसरा नाही. चवळाचा आहे ना चवळा.
थोडा भरडा आहे ना पिठाला, ह्याला भरडाच पाहिजे ना कोल्ह्यांसाठी.
हो. हो, म्हणजे पोली येतं चांगली.
दुपारचा नजारा गावाकडचा. खाली आता कार्यक्रम आहे तो संपन्न झालाय आमच्याकडे सोमवारचा. तर उद्याची तयारी असते. त्याच्या अगोदर तुम्हाला पण वलई करतात कशी काय, ती जमीन असते ना जिथे आपला देवारा असतो देवाचा, तिथे तो पूर्ण जमीन कुदळायला लागते. कुदळून त्याला परत चोपायचे वगैरे. ओल्या ओल्या जमिनीवरतीच ते सगळं देवाचं जेवण बनवायचं असतं. म्हणजे थोडंसं ओलसर असतं, पूर्ण सुकलेलं नसतं. तर हे करावंच लागतं, ते हे विधी आहेत. तर पूर्वाप्रमाणे चाललेली ती सगळी रीतिरिवाजाप्रमाणे सगळं ते करायला लागतं. आता उद्याची तयारी आहे. आई खाली दळण दळते जात्यावरती, वरती घरी आलो मी आता. तर माझी काही कामात ती पर्सनल ती काही कामं करून घेतो आता. आणि नंतर मग संध्याकाळी बघूया, खाली परत जायचं आहे. नंतर उद्याची पण तयारी असणार आहे, ते तुम्हाला दाखवेन. हा व्हिडिओ कंटिन्यूच करणार आहे उद्यापर्यंत. तर तुम्हाला काहीतरी असं गावाकडचं पारंपरिक हे पहिल्यांदा दाखवतो मी, कारण ह्या टायमाला मी नसतो गावी. माझा पण झाला लग्नाचा, तर तेव्हा आपलं काही चॅनल नव्हतं. तेव्हा वर्षाने मी फक्त सोमवारसाठी आलेलो, मंगळवारी थांबलो नव्हतो. तर उद्याला तिखटं जेवण असणार आहे, ते तुम्हाला उद्याला बघायला मिळेल. तर अशा प्रकारची आमच्या गावाकडची परंपरा.
आता खांद्यावर बदू राहील.
आज दुसरा दिवस आहे, मंगळवार. मंगळवारचा देवाचा नैवेद्य,
ए मग अशी लिंबू द्या मला. तुम्ही वाढ बाजूला ठेवू काय ग? बाय न बाय.
कांदा, लिंबू आणि रस्सा, फणसाची भाजी आणि शेवटाची शेंगा आणि इथं चिकन असतं.
फणसाची भाजी, शेवगाची शेंगा.
लाडू राहिला पण नाही. हे त्या पण नाही काय.
नाही नाही बघा काय जेवायचं.
तुझा ना.
तर मंडळी बघितलं तुम्ही, आ, आमचा आमच्या मूळ घर आहे जिथे कुळस्वामीचं आमचं स्थान आहे, देव आहे, तिथेच आमचं सगळे आमच्या घरातले जे काही विधी असतात तिथे आम्हाला करावं लागतात देवाचे. त्यामधलं सोमवार तुम्हाला समजलं की काय नेमका प्रकार असतो. सोमवार आणि मंगळवार म्हणजे वाराला त्या त्याच वाराला घ्यायला लागतात. लग्न झाल्यानंतर तर ते विधी असतात. त्याच्या अगोदर लग्नाच्या अगोदर काही जणांचे मुंज होतात. तर आमच्याकडे मुंज नाही, आमच्याकडे ते करतात त्याला गरता बोलतात. म्हणजे काही मुलं डांबीश असतात, थोडेसे खोडकर असतात, रागीट असतात. तो शांत होण्यासाठी लग्नाच्या अगोदर ते एक विधी करायला लागतो, त्याला आमच्याकडे गरता म्हणतात. तर तो करावा लागतो म्हणजे लग्नाच्या अगोदर. तर तो आमचा झालेला. त्यानंतर लग्नाच्या नंतरचा हा सोमवार आणि मंगळवार असतो तो पण करायला लागतो, तो पण झालेला आहे. म्हणजे आमचा तर झाला, खास करून आमच्या योग्याचा होता तो. त्यानिमित्ताने मी म्हटलं हा व्हिडिओ कधी दाखवला नाही तर मग आता दाखवूया, यासाठी दाखवला तुम्ही, तर तो तुम्ही बघितला असेल. तुमच्या गावाकडे असं काही प्रथा आहे का? आमच्या मला वाटतं आजूबाजूच्या पट्ट्यात हे असेल, पण प्रत्येकाच्या गावी वेगळी प्रथा असते. आणि आपल्या कुळस्वामी असतात ते पूर्वीपारपासून आलेली प्रथा आपल्याला पाळावी लागतात. आणि त्यासाठी मग आपले वरिष्ठ मंडळी असतात त्यांना ह्या गोष्टी माहिती असतात. नऊ आपल्या नवीन नवीन पिढीला या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण ते पूर्वाप्रमाणे चालत आलेलं आहे. आपण वरिष्ठ मंडळी बोलत असतात की ह्या गोष्टी चुकवायच्या नसतात, जर चुकवल्या तर आपल्याला काही ना काहीतरी त्यातून आपल्याला म्हणजे पुढे जाऊन प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून यासाठी गोष्टी करायच्या असतात, त्यासाठी आम्ही त्या करत असतो. आणि आता आलो घरी, तर घरात पण थोडंसं काम चालू आहे, अपडेट तुम्हाला देत असतो. सध्या गावाकडे मेंटेनन्स घराचं सगळं चालू आहे आणि सध्या काही दिवस गावीच राहणार आहे मी, कारण की पुढे जाऊन शिमगा येतो आहे, नंतर आपले सण वगैरे आहेत आणि गावाकडे नंतर मग काही कामं आहेत ती पण आपल्याला करता येतील. त्यासाठी मग तुम्हाला गावाकडचे व्हिडिओज पुढे कंटिन्यू बघायला मिळतील. आणि नंतर शेती पण आम्ही करतो थोडी, आई इकडे गावीच असते त्यामुळे तिला मदत करत असतो. तर येणं जाणं असं चालूच असतं आपलं. सो आता घरात काय अपडेट आहे ते तुम्हाला दाखवतो जरा. सध्या आमच्या घरात पूर्ण जिकडे तिकडे सामानच सामान, आमच्या मनी मिळायला जागा नसते कुठे बसायला, कारण खाली पूर्ण माती माती असतं काम. तर इकडे मनी झोपले खुर्चीवरती, तिला अशी जागा स्वच्छच लागते कुठेतरी, इथे बसते नाही तर कुठेतरी अशा कट्ट्या बिट्ट्यावरती. तर हे आता एक अपडेट आहे, बांधकाम झालं आहे आणि हे आता हळूहळू लादीचं काम पण होतं सुरू. हे बघा. हे झालं पाहिजेच, कारण काय शिमग्याच्या अगोदर घाई यासाठी करतोय की पालखी येणार आपल्या आपला देव येणार आहे घरी.
नावांचं मिस्त्रीचं नाव पण द्या, मिस्त्रीचं नाव पण द्या.
हा कोणाचा मेस्त्री पुढे या जरा, आप्पा मेस्त्री आणि रोशन भाई, रोशन एक्सपर्ट.
मिस्त्री.
हे बघा आप्पा आहेत, ते दिसत नव्हते, त्यांचे कामगार होते, त्यांनी गावात दुसरं पण घर घेतलं नाही धाडव्यांकडे ना, तर आज त्यांनी टाइम काढला. सुधीर भाऊ आज नाही आहेत, आज आप्पा आलेत वरती, कारण ते लादीच्या कामात एक्सपर्ट आहेत, बाकी बांधकामात पण एक्सपर्ट आहेत, पण लादी एक नंबर लावतात ते. तर आप्पा आमच्या गावात फेमस आहेत मिस्त्री काम करायला. सध्या सगळा असा आम्हाला इकडे तिकडे ठेवावं लागतं, जेवण इकडे तिकडे जिकडे जागा भेटेल तिकडे ठेवावं लागतं. आमचा हा असा मागचा दार बघा. मंडळी तुम्ही बघितलं असेल आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आजच्या की कशा प्रकारे गावाकडचा हा असे पारंपरिक जे काही विधी असतात ते करायला लागतात, त्याचा हा एक छोटासा व्हिडिओ केला आहे. त्या व्हिडिओमध्ये जे काही पदार्थ बनवलेले हे पूर्वप्रमाणे बनवत आलेले पदार्थ आहेत, म्हणजे खास करून ज्या शेंगा असतात आपल्या शेवग्याच्या शेंगा, त्या उकडून त्याच्यामध्ये तिलकूट, वेगळ्या प्रकारचा एक मसाला असतो, तिलकूट बनवून त्याची एक फोडणी देतात, म्हणजे निखाऱ्याची फोडणी असते, त्याच्यामध्ये तिलकुटाची फणसाची भाजी पण असते. तुम्हाला हे रेसिपी दाखवलेली आहेत, जर तुम्हाला परत बघायची असेल तर सांगा. ह्या वर्षात ते सीझन आहे फणस आणि शेवग्याच्या शेंगांची, आता ही ह्या टायमाला भाजी बनते, तुम्हाला जरूर दाखवेन. आई थोडीशी ह्या कामातनं फ्री झाली की नक्की दाखवेन, तर ते पण तुम्हाला दाखवेन. ते ही भाजी बनत असते, त्याचप्रमाणे भोपळ्याची भाजी पण असते. तो थोडासा गोडसर जेवण असतं सोमवारी, मंगळवारी तिखट जेवण. तर ही तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच तुम्हाला गावाकडचे नवनवीन कोकणातले असेच व्हिडिओ नक्की दाखवत राहील. तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. भेटू पुढच्या वेळी, पण स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye, see you.